आपण पाहत आहात वंदी मातरम न्यूज महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हदीत गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरवंत करण्यात आले आहे अधिक माहिती अशी की नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थासह रंगेहात पकडला असून या कार्यवाहीसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज रणिल गिल्डा आणि सहायक पोलीस निरीक्षक प्रभारी संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप गुरव राजेंद्र कलगुटकर पोलीस उपनिरीक्षक धनंजय चव्हाण व पोलिसांनी कारवाई करून धनंजय बळवंत भोसले राहणार मिरज यांच्याकडून सत्तावन्न हजार पाचशे दहा रुपये ग्राम वजनाचा गांजा जप्त केला असून अन्य एक संशयित सूरज राहणार सोलापूर हा परागंदा झाला अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर हे करत आहेत अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा